भारताने गेल्या काही वर्षात आपली अवकाश तंत्रज्ञान क्षमता जगासमोर सिद्ध केली आहे. चांद्रयान, मंगळयान यांसारख्या यशस्वी मोहिमानंतर आता देश आपल्या सुरक्षेला सर्वात महत्त्व देत पुढील पाऊल टाकत आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था आणि सरकार मिळून अशा एका महत्वाकांक्षी योजनेवर काम करत आहेत, ज्यामध्ये भारतीय उपग्रहांचे रक्षण करणारे विशेष bodyguard satellites तयार करण्यात येणार आहे. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमात. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. ही कल्पना साधी असली तरी तिचा व्याप्ती मोठा आहे. जशी जमिनीवर S-400 defence system शत्रूच्या क्षेपणास्त्रापासून बचाव करते, त्याच धर्तीवर हे बॉडीगार्ड उपग्रह भारतीय उपग्रहांना शत्रू देशांच्या हल्ल्यापासून व संभाव्य धोक्यापासून सुरक्षित ठेवतील. सरकारच्या योजनेनुसार सुमारे 27,000 कोटी रुपये खर्च करून 50हून अधिक उपग्रह कक्षेत सोडले जातील. यापैकी पहिला उपग्रह 2026 पर्यंत प्रक्षेपित होण्याची शक्यता आहे. सध्या भारताकडे 100हून अधिक उपग्रह सक्रिय आहेत, तर पाकिस्तानकडे केवळ 8 आणि चीनकडे तब्बल 930 उपग्रह आहेत. चीनची वेगाने वाढणारी अवकाश शक्ती भारतासाठी तसेच अमेरिकेसाठी ही डोकेदुखी ठरत आहे. विशेष म्हणजे 2025 मध्ये भारत पाकिस्तान संघर्षाच्या वेळी चीनने पाकिस्तानला सॅटेलाइट कव्हरेजमध्ये मदत केली होती. त्यामुळे भारतासाठी हा प्रकल्प केवळ तांत्रिक नव्हे तर सामाजिक गरज बनलाय. या उपग्रहांमध्ये प्रगत तंत्रज्ञान वापरण्याची तयारी सुरू आहे. सरकार स्टार्टअप कंपन्यांच्या मदतीने LiDAR तंत्रज्ञान असलेले उपग्रह तयार करणार आहे, जे संभाव्य धोका आधीच ओळखतील. त्यामुळे शास्त्रज्ञ योग्य वेळी उपग्रहांची दिशा बदलू शकतील. त्यासोबतच जमिनीवरून आधुनिक रडार प्रणाली आणि प्रगत दुर्बिणीचाही वापर केला जाईल, ज्यामुळे रात्रंदिवस आकाशावर लक्ष ठेवता येईल. ऑपरेशन सिंदूरमध्ये इस्रोने दाखवून दिलं की अवकाश सुरक्षा किती महत्वाची आहे. त्यावेळी 400हून अधिक शास्त्रज्ञ रात्रंदिवस काम करत होते आणि भारतीय सैन्याला मोठी मदत मिळाली. त्याच अनुभवाच्या आधारावर आता भारतानं दीर्घकालीन धोरण आखलंय. एकूणच भारताने घेतलेला हा निर्णय स्पष्ट करतो की भविष्य काळात अंतराळाचा वापर संशोधनासाठी तसेच एकमेकांवर कुरघोडी करण्यासाठी केला जाईल. चीनच्या वाढत्या अवकाश शक्तीला सामोरं जाताना भारत आता आपल्या उपग्रहांना सुरक्षित ठेवण्यासाठी सज्ज होत आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.